नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर लानिनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर लानिनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर लानिनामुळे आता कधी पडणार संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस? या प्रश्नाचा आता उत्तर घेऊयात की अखेर लानिनामुळे आता संपूर्ण राज्यात कधी पडणार जोरदार पाऊस? बघा मित्रांनो, हवामान खात्याचा अंदाज आपल्या सर्वांना माहीत आहे की हे वर्ष लानिनाचं आहे, पण आपण लानिनाचा विचार करून बसलो. आपल्याला वाटलं की जून महिन्यापासून जोरदार पाऊस पडेल. तसं हवामान खात्यानं सांगितलं सुद्धा होतं की आपल्याला लानिनामुळे पाऊस जोरदार पडताना दिसेल, पण हा पाऊस जून मध्ये पडणार नाही. मग या परिस्थितीमध्ये यंदा 11% जून महिन्यामध्ये पाऊस कमी पडला, कारण अल निनो होता आणि लानिनामुळे पाऊस पडणार ही जरी 100% खरी गोष्ट असली तरी आपल्या सर्वांना ही तर गोष्ट माहीत पाहिजे की अखेर लानिनामुळे राज्यात कधी पडणार या ठिकाणी जोरदार पाऊस. तर बघा मित्रांनो, लानिना म्हणजे काय असतंय की लानिना असेल तर ढगांचा ताफाच येत असतो आणि अशा परिस्थितीत जोरदार पाऊस पडतो. आणि माझ्या हवालदिल झालेला कास्तकार बांधवानं विचारले की सर, अखेर लानिनामुळे जोरदार पाऊस पडणार असं म्हटल्या जात आहे, पण अखेर ती वेळ कधी येणार, तो काळ कधी येणार आणि लानिनामुळे अखेर कधी पडणार संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस? चला या प्रश्नाचं आता उत्तर घेऊया.
सगळ्यात महत्त्वाचं पहिलं प्रश्न व त्याचं उत्तर काय, लानिना सध्या सुरू झालाय? तर मित्रांनो, अल निनो गेलाय पण ला निनो काही सुरू झाला नाही आणि ही परिस्थिती सध्या न्यूट्रल आहे ना. तो त्या ठिकाणी संपूर्णतः गेला होता ना हा संपूर्णतः आलाय, तो तर गेलाय पण हा आला नाही, अशा परिस्थितीत आपण आहोत. यामुळे आपल्याला पाऊस फार कमी पण दिसणार नाही आणि पाऊस फार जास्त पण दिसणार नाही, कारण स्थिती ही न्यूट्रल आहे. मग ला निनाचा पाऊस मिळण्यासाठी ला निना सुरू व्हावा लागेल. मग ला निना कधीपासून सुरू होणार? तर लक्षात घ्या, 15 ऑगस्टच्या नंतर ला निनासाठी आपल्याला अनुकूल वातावरण दिसणार आहे आणि 15 ऑगस्ट नंतर ला निनापासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला मिळू शकतो. तोपर्यंत काय मग? तर लक्षात घ्या, तोपर्यंत इंडियन ओशन डायपोल हा सकारात्मक होणार आहे आणि त्याचबरोबर न्यूट्रल स्थितीतून आता आपण पॉझिटिव्ह स्थितीकडे जाणार, म्हणजे 15 जुलैपासून 15 ऑगस्टपर्यंत स्थिती ही त्या ठिकाणी चांगली होत जाणार. जून महिन्यापेक्षा जुलै महिना बरा, 1 ते 15 जुलैपेक्षा 15 जुलै ते 31 जुलै बरं, 15 जुलै ते 31 जुलैपेक्षा 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट बरं, असं टप्प्याटप्प्यानं प्रत्येक दिवशी प्रत्येक आठवड्यामध्ये पावसाची परिस्थिती ही सुधारत जाणार आहे. आणि सरते शेवटी ला निनामुळे आपल्याला जोरदार पाऊस हा 15 ऑगस्ट नंतर, म्हणजे 15 ऑगस्ट नंतर म्हणजे उर्वरित ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात दिसणार आहे. म्हणून ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो की ला निनामुळे कधी पडणार जोरदार पाऊस. तर या प्रश्नाचे 15 ऑगस्ट नंतर ला निनामुळे आता पडणार राज्यात त्या ठिकाणी जोरदार पाऊस. तर या असणाऱ्या माहितीबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या मनाचं समाधान झालं ना की पाऊस जोरदार कधीपासून आहे? तर पाऊस 15 ऑगस्टपासून जोरदार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.